त्यांचे संबंध आले, नेहमी नेहमी त्यांचं भेटणं व्हायला लागलं आणि आपण भांगरे कुटुंबियाचा इतिहास जर बघितला तर तो खूप मोठा आहे. राज-, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं काम होतं. त्यांचे आजोबा स्वर्गवासी गोपाळरावजी भांगरे हे या भागातले पहिले आमदार. नंतरच्या काळामध्ये एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे ऐंशी मध्ये स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांबरोबर काम केलेले, तसंच आदरणीय पवार साहेबांवर काम केलेले स्वर्गवासी यशवंतरावजी भांगरे साहेब हे आमदारकी इथून त्यांनी केली, लोकांचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं, लोकांचे प्रश्न सातत्याने ते मांडत होते. या भागामध्ये कुठलीही अडचण आली तरी आदरणीय पवार साहेबांबरोबर त्यांचा संपर्क असायचा, त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं होतं. तसंच यशवंतराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला या परिसरामध्ये काय विकास कामं करता येईल यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. त्यांच्यानंतर अशोकरावांनी या भागातून लोकप्रतिनिधित्व व्हावं यासाठी प्रयत्न केले, पण जेव्हा केव्हा त्यांनी आमदारकीचा प्रयत्न केला, कधी हजार, कधी बाराशे, कधी तीन हजार अशा मताने त्यांचा दुर्दैवाने पराभव झाला. पराभव होण्याचं कारण हे आपल्या सर्वांना माहिती. जेव्हा इलेक्शन लागायचं तेव्हा अजून दोन तीन जण उभी राहायची, मतामध्ये विभाजन व्हायचं आणि त्यामुळे दुर्दैवाने त्यांचा पराभव त्या ठिकाणी होत होता. खरं तर काँग्रेसच्या काळामध्ये त्यावेळेचे आमदार होते ते पवार साहेबांच्या संपर्कात असल्यामुळे त्यानंतर त्यांना काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीकडनं संधी ही देण्यात आली आणि मग सातत्याने ते लढत होते. पण अशोकराव प्रामाणिकपणे लोकांच्या बाजूने, विविध पक्ष असले तरी लोकांच्या बाजूने ते प्रयत्न करत होते, लढत होते.
जेव्हा केव्हा एखादं आंदोलन असेल त्या आंदोलनामध्ये ते सहभाग घेत होते. पाण्याचा असू द्या, जमिनीचा असू द्या, अजून कुठलंही आंदोलन असेल तिथं जाऊन कुठलाही कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, साधा शेतकरी असेल, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या आंदोलनामध्ये ते सहभाग घेत होते. आणि तिथे असणाऱ्या आदिवासी समाजातल्या लोकांना असू द्या, नाही तर इतर समाजाच्या लोकांना असू द्या, शेतकऱ्याला असू द्या, त्याला न्याय कसं मिळेल यासाठी ते नेहमी नेहमी प्रयत्न करत होते. पण जेव्हा केव्हा मी अमितशी बोलतो तेव्हा सातत्याने त्यांचं म्हणणं हेच होतं की खूप पूर्वीपासून अशोकरावांना आदरणीय पवार साहेबांबरोबर काम करायचं होतं, पण त्यावेळेची परिस्थिती काय होती याचा अंदाज हा आपल्या सर्वांना आहे. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये भांगरे कुटुंबियांनी पुढाकार घेतला आणि ज्या लोकांनी विचार सोडला, ज्या लोकांनी जनमत सोडलं, लोकांना सोडलं आणि आपण केलेली चूक कुठेतरी पचावी यासाठी विरोधी विचाराच्या पार्टीमध्ये जाऊन निवडणूक लढली, तेव्हा तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन, खरं तर अशोकरावांनी ती निवडणूक लढली असती, पण एका विचाराला हरवायचं होतं म्हणून सर्वजण एकत्रित आले, एका उमेदवाराला ताकद दिली आणि आपल्या विचाराचा उमेदवार दोन हजार एकोणीसला तो निवडून आला. पण जेव्हा काही लोक निवडून येतात तेव्हा कदाचित ते स्वतःचाच विचार करतात का काय असं वाटतं. आणि मग तुम्ही सर्वजण एकत्रित येऊन एका उमेदवाराला निवडून दिलं, एक असा व्यक्ती जो आपल्या बरोबर अनेक वर्ष होता, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी आदरणीय पवार साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं, तुम्हाला सोडलं आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन त्यांनी निवडणूक लढली. त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला आपण योग्य असा निर्णय तिथं दिलेला हा आम्ही सर्वांनी तिथं बघितला. पण होतं असं की काही लोक फक्त आपलाच विचार करतात. निवडून आल्यानंतर आत्ताच्या लोकप्रतिनिधी सुद्धा स्वतःचाच विचार करत ते सुद्धा एका अशा विचाराच्या बरोबर गेले जो विचार आदिवासी समाजाच्या विरोधातला विचार आहे, जो विचार कुठल्याही समाजाचा शेतकरी असू द्या, कष्ट करू द्या असू द्या, युवा असू द्या, महिला असू द्या, विद्यार्थी असू द्या, त्याच्या विरोधातला विचार आहे, त्या विचाराबरोबर ते गेले. आणि ही अशी परिस्थिती असताना सुद्धा आदरणीय पवार साहेबांबरोबर भक्कमपणे आपल्या या तालुक्यामध्ये जे कुठले कार्यकर्ते आणि जे प्रामाणिक लोक आहेत त्यांच्याबरोबर जर कोणी साथ दिली असेल तर ती अशोकरावजी भांगरे साहेबांनी तिथं दिली, अमितनी दिली, ताईंनी दिली आणि आपण सर्वांनी दिली. त्यासाठी पवार कुटुंबियाचा एक व्यक्ती म्हणून मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. मगाचपासून काही लोकांची भाषणं मी ऐकतोय. भाषणं ऐकत असताना विचार करून निर्णय घ्या असं अनेक लोकांनी सांगितलं. खरं तर मला ते कळलं नाही, कारण का अमितरावांनी आणि ताईंनी आज जो निर्णय घेतलाय तो योग्यच आहे हे माझ्यासारख्याला तिथं वाटतं. आणि ज्या ज्या लोकांनी नाहीतर ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी लोकांना सोडलं, विचाराला सोडलं आणि स्वहिताचा विचार केला, आपल्या स्वाभिमानाला सोडलं, तर याच तालुक्याने तिथं दाखवून दिलं की विचार महत्वाचे आहेत, लोक महत्वाचे आहेत, स्वाभिमान महत्वाचा आहे. आणि ज्या ज्या लोकांनी विचाराला गद्दारी केली, इथं असणाऱ्या लोकांनी त्यांना नाकारलं, हे दोन हजार एकोणीसला हे दाखवून दिलं. आणि मला विश्वा विश्वास आहे की दोन हजार चोवीसला सुद्धा आपण सर्वजण ते दाखवून द्या. आणि याच्यामध्ये खरं तर मगाशी विवेकराव सुद्धा होते, त्यांनी सुद्धा भाषणामध्ये असंच काहीतरी म्हणले की योग्य असा निर्णय घ्या. ते आज इथं असते, आत्ता इथं स्टेजवर असते तर त्या विवेकराव कोल्हेंना सुद्धा मी म्हणलो असतो की तुम्ही सुद्धा योग्य असा निर्णय तिथं घ्या, काय हरकत नाही, ते नाहीत पण तो निरोप आपण त्यांना तिथं द्या. कारण का आज या भागातले अनेक प्रश्न आहेत. आता मगाशी अनेक लोकांनी तो मुद्दा मांडला, पांडुरंगरावांनी मांडला, अमितराव आम्ही नाश्ता करत असताना त्यांनी तिथं मांडला, आधी मांडला की इथं मुंबईचं जे अंतर आहे ते जर अंतर या तालुक्याचं कमी केलं, मधून जर रोड आपण करू शकलं तर इथं असणाऱ्या युवांना खूप मोठ्या प्रमाणात संधी ही तिथं मिळू शकते. लोक इथं आल्यानंतर जमीन तर तुमचीच आहे, जमिनीवर कोणी तिथं ताबा घेऊ शकत नाही, हे आपल्या सर्वांना तिथं माहिती आहे. आणि इथं जेव्हा बाहेरची लोक येतील तेव्हा टुरिझमच्या पर्यटनाच्या माध्यमातून इथं असणाऱ्या युवांना खूप मोठी ताकद आणि खूप मोठी संधी मिळेल असा माझ्यासारख्याला सुद्धा विश्वास आहे. तर मी हा रोड या इथून कसा होईल यासाठी आपल्या सर्वांना येत्या काळामध्ये प्रयत्न हे करायचे. पण ते प्रयत्न करत असताना मी आपल्या सर्वांना विनंती करेन की तुम्ही भूमिपुत्र आहात, तुम्ही आदिवासी समाजाचे आहात. आदिवासी म्हणजे आधीपासून वास करणारे, म्हणजे या भूमीवर पूर्वीपासून जेव्हा केव्हा पृथ्वी बनली असेल त्या दिवसापासून तुम्ही इथले मालक आहात, तुम्ही इथले अधिकार तुमच्या सगळ्यांकडे आहे, म्हणून आपल्या सर्वांना आदिवासी म्हणलं जातं. नजीकच्या काळामध्ये आपल्याला आदिवासी हा शब्द काही लोक बदलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि वनवासी हा शब्द तिथं आणण्याचा प्रयत्न करत आहेत. माझं एकच आहे की इथं जेव्हा मोठ्या प्रमाणात पर्यटन वाढेल, बाहेरची लोक जेव्हा येतील त्यांना तुम्ही सेवा द्या, तिथं तिथं हॉटेल बांधा, दुकानं बांधा, जे काय करायचं करा, पण आपली जमीन बाहेरच्या लोकांना इथं देऊ नका असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं. कारण का येत्या काळामध्ये खरं तर दोन हजार तेवीस ला एक कायदा बदललाय का बदललेला आपल्या सर्वांना माहिती आहे का नाही मला माहित नाही. जे अधिकार ग्रामपंचायतला होते की आपल्या जमिनीवर हक्क आणण्याचा, परिसरामध्ये विकास करायचा असेल सरकारला तर तुम्हाला विचारल्याशिवाय तो निर्णय त्यांना घेता येत नव्हता, पण केंद्र सरकारने तोच कायदा आता बदललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांचा हक्क या जमिनीवरचा काढण्याचा प्रयत्न काही शक्तींचा चालला आहे. त्यामुळे आपण सर्वजण संघटित होण्याची जरूरत आहे, एकत्रित येण्याची जरूरत आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये जगात काय चाललंय, भारतात काय चाललंय, महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, या परिसरामध्ये काय चाललंय, हे आत्ताचे अमितराव जे माझे मित्र आहेत त्यांना खूप योग्य पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे असा एक कार्यकर्ता येत्या काळामध्ये या परिसराला न्याय देण्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करेल असा मित्र म्हणून माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. त्यामुळे आपण सर्वजण सुद्धा त्यांना ताकद द्यावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने करतो. आणि मगाशी बोलत असताना एका वक्त्याने खरं तर बोललं की आताच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांचं वय त्र्याऐंशी आणि त्यांना सुद्धा माहित नाही की राजकारणामध्ये काय चालतंय. खरं तर ज्या वक्त्याने हे वक्त्याने हे वक्तव्य केलं, मला असं वाटतं की ज्यांना आदरणीय पवार साहेबच कळले नाही त्यांना राजकारणच कळलं नाही. कदाचित राजकीय क्षेत्रामधला त्यांचा अनुभव कमी असेल असं मला तरी वाटतं. कारण का साहेबांना काय राजकारणात आज चाललंय, लोकांच्या मनामध्ये काय चाललंय हे माहीत आहे. आणि जे लोक आज विचाराला सोडून स्वहितासाठी दुसऱ्या बाजूला जाऊन बसलेले, पवार साहेबांनी कुठेही प्रयत्न केला नाही की त्यांना परत आणण्याचा. त्यांनी जर विचाराला गद्दारी केली असेल, विचार सोडून सत्तेसाठी स्वहितासाठी ते बाजूला गेले असतील, तर पवार साहेबांना एक गोष्ट माहिती आहे, येत्या काळामध्ये लोकांच्या हिमतीवर लोकशाहीच्या माध्यमातून मोठे मोठे लोक कितीही बाहेर गेले असले तरी नवीन चेहऱ्यांना येत्या काळामध्ये संधी देऊन सामान्य लोकांचं जे प्रतिनिधित्व करतील त्यांनाच पुन्हा आणण्याची ताकद या आदरणीय फक्त पवार साहेबांमध्ये आहे आणि ते येत्या काळामध्ये झालेलं आपल्या सर्वांना दिसेल, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि या कुटुंबाचे आणि आमचे संबंध हे फार पूर्वीपासून आहे, ते असेच पुढे राहतील असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. आणि जाता जाता एवढंच तुम्हाला सर्वांना सांगतो की जे लोक संघर्ष करतात त्यांना खऱ्या अर्थाने संघर्षाची किंमत असते. तुम्ही सर्वजण आपापल्या जीवनामध्ये संघर्ष करतात. दुधाचे भाव पडले, शेतकरी संघर्ष करतोय. आज जर आपण बघितलं, चुकीच्या बियाणं इथं दिल्यामुळे भात शेती अडचणीत आले, शेतकरी संघर्ष करतोय. युवांना हाताला काम नाही, युवा संघर्ष करतोय, महिला संघर्ष करतायत, आरोग्य व्यवस्था या भागातली योग्य नाही, कांद्याची परिस्थिती काय. त्यामुळे तुम्ही सर्वजण संघर्ष करत आहात. आपापल्या जीवनामध्ये जो संघर्ष तुम्ही सर्वजण करत आहात तो खूप मोठा संघर्ष आहे. आम्ही सुद्धा एक युवा संघर्ष यात्रा काढली होती, आठशे किलोमीटर चाललो, तुमच्यासारख्या अनेक नागरिकांना आम्ही भेटलो, त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतल्या. पण ह्या अडचणी समजून घेतल्यानंतर जेव्हा आम्ही सरकारकडे ह्या अडचणी घेऊन गेलो तेव्हा त्यांना त्या अडचणीची काही किंमत नव्हती. अशोकरावांनी संघर्ष केलाय म्हणजे तुमचं प्रतिनिधित्व केलंय. संघर्ष करणं हे तसं सोपं नसतं, बाजू बदलणं बदलणं हे सोपं असतं. पण एकदा इलेक्शन लढल्यानंतर आणि हरल्यानंतर काही काही लोक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष दिसत सुद्धा नाही. माझ्या मतदारसंघामध्ये बघा, तीन वर्ष माझ्या विरोधातला व्यक्ती गायब झाला होता, आता इलेक्शन आलं की समोर दिसायला लागलं. पण अशोकरावनी तसं केलं नाही, लोकात राहिले. जे काही इलेक्शनमध्ये वाद झाले असतील ते विसरून गेले. जे काय त्यांच्या ताकदीप्रमाणे जी काही मदत करता आली त्या त्या लोकांना तिथं त्यांनी मदत केली. या संघर्षाची किंमत तुम्ही सर्वांनी मनामध्ये ठेवा. आणि या सरकारला आज संघर्ष कळत नसला आणि संघर्षाची भूमिका घेणाऱ्या लोकांवर ज्या काही कारवाई होतात त्या होऊ द्या, त्या कारवाईला आम्ही कुणीही घाबरत नाही. आणि कारवाई केली म्हणून विचाराला सोडलं पाहिजे हे आमच्या लहानपणी आम्हाला कुणी शिकवलेलं नाही. आणि आमची जी शिकवण आहे ती संघर्षाची शिकवण आहे आणि ती शिकवण घेऊन आम्ही पुढे लढणार आहोत. अनेक लोकांना असं वाटलं की आजच्या कार्यक्रमात कदाचित आम्ही येणार नाही, कारण का नुकतंच तुम्ही टीव्हीवर बघितलं आमच्यावर काय काय झालेलं आहे. काही झालं पण नाती जपण्यासाठी, आपल्या मित्रासाठी आणि तुमच्या सर्वांसाठी या परिसरामध्ये येऊन आपल्या सर्वांची संवाद मला साधता यावा आणि अशोकरावांना त्या ठिकाणी मला आदरांजली देता यावी त्यासाठी मी येणारच होतो. आणि मी आज इथं आलो कारण का मी मराठी माणूस आहे. मराठी माणसं ही कोणाला घाबरत नाही, खास करून दिल्लीला घाबरत नाही, हे आपल्या सर्वांना येत्या काळामध्ये दाखवून द्यायचंय. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांना शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, विघ्नहर सहकार साखर कारखान्याचे.